दसरा का व केव्हा साजरा केला जातो? दसरा सत्याचा असत्यावरील विजयाचा उत्सव. दसरा, ज्याला विजयादशमी असेही म्हटले जाते, हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा आणि उत्साहाने साजरा केला जाणारा सण आहे. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. भारतीय संस्कृतीत दसऱ्याला 3.5 मुहूर्तांपैकी एक मानले जाते, ज्यामुळे या दिवशी नवीन कार्याचा शुभारंभ करणे शुभ मानले जाते. दसरा कधी साजरा केला जातो? हिंदू पंचांगानुसार दसरा अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी म्हणजे दशमी तिथीला साजरा केला जातो. हा सण साधारणपणे सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात येतो. शारदीय नवरात्रीच्या 9 दिवसांच्या उत्सवानंतर 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. दसरा का साजरा केला जातो? दसरा साजरा करण्यामागे अनेक पौराणिक कथा आणि ऐतिहासिक संदर्भ आहेत. प्रभू श्रीरामाचा रावणावरील विजय. दसरा साजरा करण्यामागील सर्वात प्रचलित कथा म्हणजे प्रभू श्रीरामाने याच दिवशी लंकापती रावणाचा वध केला होता. रावणाला 10 तोंडे होती आणि दशहरा या शब्दाचा अर्थ 10 तोंडांच्या रावणाचा पराभव असा होतो. या विजयाचे प्रतीक म्हणून अनेक ठिकाणी रावणाच्या पुतळ्याचे दहन केले जाते. देवी दुर्गेचा महिषासुरावरील विजय. आणखी एका कथेनुसार देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाशी 9 रात्री आणि 10 दिवस युद्ध करून त्याचा वध केला होता. देवीच्या या विजयामुळे या दिवसाला विजयादशमी असे नाव मिळाले. पांडवांचा अज्ञातवास. महाभारतानुसार पांडवांनी आपला अज्ञातवास संपवून याच दिवशी शमीच्या झाडावर लपवलेली शस्त्रे परत घेतली आणि कौरवांवर विजय मिळवला होता. कृषी महत्त्व. दसरा हा एक कृषीविषयक लोकोत्सव म्हणूनही ओळखला जातो. या काळात शेतातील पहिले पीक घरात येते आणि त्यानिमित्ताने शेतकरी हा उत्सव साजरा करतात. दसऱ्याच्या परंपरा आणि प्रथा. भारताच्या विविध भागांमध्ये दसरा वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. महाराष्ट्रात या दिवशी अनेक विशेष प्रथा पाळल्या जातात. शस्त्रपूजा आणि सरस्वती पूजन. या दिवशी शस्त्रे, वाहने आणि विद्येची देवता सरस्वतीची पूजा केली जाते. मुले पाटीवर सरस्वतीचे चित्र काढून तिची पूजा करतात. सोनं म्हणून आपट्याची पाने वाटणे. या दिवशी लोक एकमेकांना आपट्याची पाने सोनं म्हणून देतात आणि मोठ्यांचे आशीर्वाद घेतात. या प्रथेमागे ऐतिहासिक संदर्भ असून पूर्वी मराठा सैनिक मोहिमेवरून परत येताना शत्रूकडून लुटलेले सोने घरी आणत. त्याची आठवण म्हणून ही प्रथा सुरू झाली. सीमोल्लंघन. सायंकाळी गावाच्या सीमा ओलांडून ईशान्य दिशेला जाऊन शमी किंवा आपट्याच्या झाडाची पूजा करण्याची प्रथा आहे. याला सीमोल्लंघन म्हणतात. रावण दहन. अनेक ठिकाणी मोकळ्या मैदानावर रावणाच्या भव्य पुतळ्याचे दहन करून वाईटाचा प्रतिकात्मक नाश केला जातो. थोडक्यात, दसरा हा केवळ एक सण नसून तो शौर्य, विजय आणि नवीन सुरुवातीचा दिवस आहे. तो आपल्याला नेहमी सत्य आणि चांगुलपणाच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतो.